लोकसभा दोन हजार चोवीस आणि आपण पाहतोय की आता मतदानाचा दिवस जवळजवळ येतोय आणि त्याच त्याचबरोबर उमेदवार असू द्या किंवा त्यांच्यासाठी झटणारे कार्यकर्ते या सगळ्यांची लगबग आणि धावपळ. बीडचे नगरसेवक अमर नाना नाईकवाडे या, तर नाना, ही जी लोकसभा आहे याच्यामध्ये नेमकं जिल्ह्याचं वातावरण थोडंसं गढूळ झाल्यासारखं वाटत नाही का?
नक्कीच झालेलं आहे. आणि ही काय पहिली लोकसभा नाही असं वातावरण गढूळ व्हायचं. याच्या पूर्वीसुद्धा दोन हजार नऊपासून चौदा, एकोणीस आणि ही चोवीस हे वारंवार दर पंचवार्षिकला आमच्याकडं नगरपालिकेच्या ह्याला जातीवाद होत नाही, आमच्याकडे जिल्हा परिषदला होत नाही, आमच्याकडं विधानसभेला होत नाही, आमच्याकडे फक्त लोकसभेलाच जातीवाद होतो. आणि हा ठरवून कार्यक्रम असतो. आणि पहा तुम्ही, जातीवाद झाल्यानंतर वारंवार मुंडे साहेबही होते, आता प्रीतमताई होत्या आणि आता येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीत पंकजाताई आहेत. यांचं मताधिक्य आत्तापर्यंत मागं दोन हजार नऊपासून एकोणीसपर्यंत हे चढतं मताधिक्य राहिलेलं आहे. म्हणजे मला सांगायचं आहे हे की Beed शहरासह जो जिल्हा आहे हा पुरोगामी विचारांना मानणारा जिल्हा आहे. त्याच्यामुळे इथं जातीपातीला थारा न देणारे लोक आहेत. इथं कोण विकास करू शकतो, सक्षम कोण आहे आणि या सगळ्या ह्याच्यामधून आपल्या मा आपल्या ताटामध्ये सगळ्यात जास्त निधीचं वाढ कोण वाढवू शकतं, तो वाढपी शोधण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून जनता करणार आहे.
नाही, पण नाना, निधीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर मागच्या खासदारांनी निधी खर्चला नाही असा एक आरोप होतो.
ज्यांनी कुणी हा अपप्रचार केलेला आहे पुराव्याशिवाय केलेला आहे. मा मी शहरापुरतं बोलतो, मी काय खूप मोठा हे नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे. माझ्या शहराचं मला चांगलं माहिती आहे. माझ्या शहरामध्ये पाचशे कोटीचा निधी पंकजाताई पालकमंत्री असताना आलेला आहे. त्यातले शंभर कोटी रुपयाचे डी पी रस्त्यांसाठी होता, त्यातला दीडशे कोटी सव्वाशे कोटी रुपयांचा अमृत अटल योजनेसाठी होता, म्हणजे पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी, आणि त्यातला दीडशे कोटी भुयारी गटर योजनेसाठी होता. हे तर माझ्या समोरचं आहे ना. आणि मी विरोधी पक्षात असताना सुद्धा त्यावेळेला Beed नगर परिषदेच्या सभागृहामध्ये निधी आणल्यामुळं आम्ही त्यांचं अभिनंदनही, त्याचा ठरावही घेतलेला होता.
विरोधी पक्षात असताना
विरोधी पक्ष विरोधी पक्षात असतानाही माझे सहकारी फारुख पटेल याचे ते अनुमोदक होते त्या ठरावाचे. अरे जे निधी माझ्या शहराला डेव्हलपमेंटसाठी जो निधी आणणार आहे पक्ष, त्या बाबतीत आम्ही ते अस्पृश्यता पाळणारे लोक नाही आहेत, काही विषय नाही.
हा, आता विषय असा येतोय की मराठा, ओबीसी
हे बघा, ही निवडणूक देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. आपण कुठं चाललो आहे ही काय पालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. आणि ह्या सग ह्याच निवडणुकीमध्ये का जातीवाद उफाळून येतो हे मला न सुटलेलं कोड आहे आत्तापर्यंत. परंतु ठराविक तेच मुंडकेत ते ह्या सगळ्या घटना घडून आणतायत आणि त्याला थोडी त्याला समोरचा उमेदवार म्हणता येईल किंवा त्याची प्रचार यंत्रणा म्हणता येईल की आदरणीय जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं आहे त्याचा कुठंतरी मिसयूज करण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून ते करतायत असं माझं म्हणणं आहे.
नाही, थोडंसं थोडंसं समजून सांगा.
जरांगे पाटील हे सामान्यातून आलेलं नेतृत्व आहे आणि चळवळीला त्यांनी खूप स्पष्टपणे सांगितलं की आपल्याला राजकारणाचा आपला संबंध नाही, आपलं मराठीचे लेकरं चांगल्या ह्याच्याने राहिले पाहिजेत, ते आरक्षण त्यासाठी किती महत्त्वाचं आहे यांनी महाराष्ट्राला पटवून दिलं आणि ते पटलेलं आहे. मी सुद्धा ते मान्य करणारा कार्यकर्ता आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पहा, खूप चाणक्य पद्धतीने जरांगे पाटलांनी राजकीय ह्याच्यामधून अंग काढून घेतलं. त्यांचा कुठंतरी त्यांच्या आंदोलनाचा कोणत्या पक्षाने वापर करू नये त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आणि सांगितलं की आपला कुणालाही पाठिंबा नाही आहे, कुणाला मतदान करणं माझ्या तोंडातून एक शब्दसुद्धा येणार नाही, नावसुद्धा येणार नाही आहे. आणि आजच्या घडीपर्यंत त्यांनी ते तंतोतंत पाळलेलं आहे. उद्या निवडणुका होईपर्यंत जरांगे पाटील कुठंही फेवर कोणाला करणार नाही आणि कुणाला विरोधही करणार नाही. मला माझं असं म्हणणं आहे. त्यांनी Beed जिल्ह्यामध्ये सांगितलं नाही आहे कुणाला मतदान करा आणि कुणाला करू नका, ज्याला ज्याचं करायचं त्यांनी त्याचं करा.
मध्ये अशोक हिंगेची योगायोगाने भेट झाली होती, तर त्याने सांगितलं होतं की जरांगे पाटलाच्या आठ महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये मी मात्र मी आमची संघटना मात्र सक्रिय भाग घेत होतो आणि म्हणून त्यांचा असा दावा आहे की ते मतदान त्यांना मिळायला पाहिजे.
हा पहा, अशोक हिंगे साहेब, खरंच सत्यच बोलायचं असेल, मी मी पंकजाताईसाठी काम करतोय, पण सत्यच बोलायचं असेल तर मराठा आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, ते मराठा महासंघापासून आहेतच. ते जे आहे तुम्हाला सूर्यप्रकाश हे इतकं जर सत्य असेल तर ते तुम्हाला मान्यच करावं लागेल. राहिला विषय त्यांना मराठा समाजाने मतदान करावं का नाही करावं, ते ज्या पद्धतीने जातील ते लोक ठरवतील, ते लोक त्या त्या पद्धतीने मतदान करतील, त्याबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे.
अच्छा, नेत्यांच्या गाड्या अडवणं वगैरे ह्या गोष्टी कशा वाटतात तुम्हाला, किंवा कोणावर तरी एका समाजाच्या माणसावर उगाचच आरोप होतो असं वाटतं का तुम्हाला?
पहा काय माहिती आहे का, जर या निर्णय प्रक्रियेमधला जर भाग असल्या असत्या पंकजाताई विधिमंडळाच्या सदस्य असल्या असत्या गेल्या पंचवार्षिकमधल्या, तर त्यांच्यावर तुम्हाला ब्लेम करता आला असता की तुमच्यामुळं आम्हाला आरक्षण मिळालं नाही. पण त्यांना गेल्या पंचवार्षिक पंचवार्षिकमध्ये ना विधिमंडळाच्या सदस्य होत्या ना संसदेच्या सदस्य होत्या, त्यामुळं त्यांच्यावर तुम्ही कोणत्याच पद्धतीनं आरोप करू शकत नाही, कारण त्यांची भूमिका एकदम क्लिअर आहे. मला एक गोष्ट सांगा, या महाराष्ट्रातील जेवढे प्रादेशिक पक्ष असतील किंवा जे राष्ट्रीय पक्ष असतील, एका तरी पक्ष म्हणतोय का की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून? सांगावं. पवार साहेबांनी कधी म्हणलेत का ओबीसीमधून? उद्धव ठाकरे साहेब म्हणलेत का कधी? किंवा नाना पटोले साहेब किंवा बाळासाहेब थोरात असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील, यांनी तर ठासून सांगितलंय ना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण चालणार नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. हे तिन्ही पक्ष म्हणतायत. मग मला सांगा, महायुतीमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला दहा टक्के वेगळंच आरक्षण देण्यात आलेलं आहे ना, मग जर समजा पवार साहेब म्हणत असतील की ओबीसीमधून आरक्षण देऊ तर त्यांच्या उमेदवाराला मतदान करणं मला पटू शकतं, पण ते कायम त्यांची भूमिका, चार वेळेला मुख्यमंत्री होते सन्माननीय पवार साहेब, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, माझी कुवत नाही आहे त्यांचं नाव घेऊन किंवा त्यांना त्यांच्याबद्दल काही बोलायची, पण माझं काम आहे आजच्या घडीला ज्या पद्धतीचं जातीय विष पेरलं जातं आहे माझ्या जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून, तर त्याचं प्रबो लोकांचं प्रबोधन करण्याचं माझं काम आहे. याच्यामध्ये मला सांगा, जर ते ओबीसीमधून आरक्षण द्या ही म्हणत नाहीत, मग असं असताना त्यांच्या त्यांनी दिलेल्या उमेदवाराला कसं मतदान करता येईल आपल्याला?
नाना,
चार वेळचे मुख्यमंत्री होते पवार साहेब.
अजून एक गोष्ट मला म्हणायची, दोन घडामोडी दिसल्या. पंकजाताईची गाडी पण अडवली गेली होती आणि बजरंग बाप्पाची पण गाडी काय कार्यकर्त्यांनी अडवली आणि त्यांचं रास्त म्हणणं होतं की मराठा आरक्षण किंवा आमच्या मागण्यासाठी तुमचं काय म्हणणं?
हे बघा, होरपळलेला समाज आहे मराठा समाज, त्यांच्यावर हे करून जमणार नाही. काही दहा पाच लोक असतात वेगळ्या पद्धतीनं, तैची गाडी अडवण्यात आली होती, पण किती व्यवस्थित पद्धतीने त्यांनी फेस केलं. ते सगळ्या आंदोलकांना भेटल्या, त्यातल्या एका जणांनी ते सांगितलं मुंडे साहेब आमचे दैवत आहे. पण हा विषय डायव्हर्ट करण्यात मजा नाही आहे. होरपळलेला समाज आहे, त्याच्यामुळं त्यांची मागणी त्यांच्या जागेवर आहे. फक्त ही लोकसभेची निवडणूक आहे. मला काय म्हणायचं आहे, पवारसाहेब चार वेळेला मुख्यमंत्री असताना त्यांनी विषय निकाली काढला नाही. आज त्या मुद्द्याला धरून जरांगे पाटलांनी एवढं सगळं महाराष्ट्र एक केला, एका झेंड्याखाली आणला आरक्षणाच्या बाबतीमध्ये, त्याचं दुसऱ्याने कोणी मिसयूज करायला नाही पाहिजे या मताचा मी आहे आणि ते त्यांनी तंतोतंत पाळलेलं आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला माझ्यासारखा मराठा समाजातून पुढं आलेला, सर्वसामान्य घरातून पुढं आलेला कार्यकर्ता मतदानच कसं करू शकतो किंवा करा म्हणू कसं शकतो? उलट या याच्यामध्ये पंकजाताईला तरी म्हणायचा अधिकार आहे की वेगळं आरक्षण आहे, जर ते टिकवलं तर आनंदच आहे, जर नाही टिकलं तर बघू ना विधानसभेला. जरांगे पाटलांनी काय वेगळं सांगितलं, विधानसभेला बघू कसं येत नाहीत ते.